ते खूप आवडतं, मग ते मी सारखं घेतलं तर मला फरक पडेल का? मी डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी मला जे औषध दिलं ते जर मी घेतलं तर मी लवकर बरा होणार, पण मला बेनाड्रिल आवडतं, मी कोणत्या आजारात ते घ्यायला लागलं तर मला त्याचा तोटा पण होऊ शकतो. अगदी त्याच पद्धतीने आपल्याला नामस्मरण करायला सुरुवात की पहिलं कुलदेवतांचं करा. एकदा का जीवनात तुमच्या गुरु आले, आता गुरुमध्ये सुद्धा दोन भाग आहेत, गुरु देहधारी पण असू शकतात, परंतु लक्षात ठेवायचं गुरु हे तत्व आहे, ते कोणाच्याही माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शन करेल. मग गुरु म्हणजे एखादी व्यक्ती कधी समजायचं नाही, तर ते एक तत्व आहे हे समजायचं. मग हे तत्व तुम्हाला योग्य मार्गाने कसं पुढे जायचं ते आपोआप मार्गदर्शन, पण त्याच्यासाठी तुम्हाला आधी शिष्य बनावं लागेल. जर आपण शिष्य बनलो तर गुरु आपल्या जीवनात येतो. आणि आता परमार्थात पाहायला मिळतं की लोक अभिमानाने सांगतात की आम्ही गुरु केलाय, तर अध्यात्म सांगतं तुम्ही गुरु करायचं नाही, तर गुरु तुम्हाला शोधत येतात आणि तुमचा शिष्य म्हणून स्वीकार करतात. मग आपण उलट करतो आणि मग आपल्याला त्या गुरूंकडून जो फायदा मिळायला पाहिजे तो नाही मिळाला की पुन्हा आपला विश्वास गुरूंवरचा तर उडतो उडतो, अख्ख्या परमार्थावरचा पण उडू शकतो. असं चुकीचं साधन करण्यापेक्षा जे योग्य साधन आहे, जे शास्त्र आहे, ते शास्त्र समजून केलं तर आपल्याला निश्चित पुढे त्याचा फायदा होतो. मग आता तातडी आपण जर केली तर उर्वरित आयुष्य आपलं सुखाने, समाधानी आणि आनंदाने भरून जाणार. आता आनंदाची व्याख्या कशी केली तर आपण बघा, जीवाला जेव्हा अनुकूल संवेदनेचा अनुभव येतो त्याला आनंद म्हणतात, आणि जीवाला जेव्हा प्रतिकूल संवेदनेचा अनुभव येतो त्याला दुःख असं म्हणतात. पण हे कसं असतं आपल्याला की एखाद्या गोष्टीवर आपला अवलंबून असतो सुख दुःख, त्याला म्हणायचं तो आनंद नाही. या दोन्ही गोष्टीच्या पलीकडे जो अनुभव येतो त्याला म्हणायचं आनंद. मग हा आनंद कसा आहे? तुम्ही एखाद्या संतांच्या ठिकाणी दर्शनाला गेला आणि त्या ठिकाणी तुम्हाला काही कारण नसताना आतमध्ये नामस्मरण आपोआप सुरू झालं, आनंदाची अनुभूती यायला लागली, तर तो खरा परमार्थातला अनुभव आहे. मग हा कुठं पुस्तकात वाचायला मिळणार नाही, हा तुम्हाला अनुभवावा लागेल. मग त्याच्यासाठी आधी नामस्मरण करायला पाहिजे, जीवनात गुरु आला पाहिजे, मग तो आनंद तुम्हाला अनुभवायला येईल. म्हणून तातडीने या सगळ्या गोष्टी करायच्या. मग आपली तातडी कुठं असते? व्यवहारातल्या गोष्टींची तातडी आपली खूप असते. मला याच्यानंतर हे करायचंय, त्याच्यानंतर ते करायचंय, पण लक्षात आलं पाहिजे की हे करायला उद्या मी असेल का नाही या जगामध्ये, याची जाणीव मात्र आपल्याला ठेवायला पाहिजे. करू नये असं नाही, ते करायचंय, पण जाणीव परमेश्वराची ठेवून करायचं. मग ही जाणीव आपली हळूहळू संपते आणि मग बऱ्याच वेळेला आपल्याला असं येतं, असं असं घडलं, अरे असं म्हणतो अचानक कसं झालं. पण अध्यात्मशास्त्र सांगतं की मृत्यू कधीही अचानक येत नाही.
त्याची काळवेळ ठरलेली आहे, फक्त ती भगवंतानी तुम्हाला सांगितलेली नाही. त्यामुळे ज्याची वेळ येते तो बरोबर त्या ठिकाणी त्याला घेऊन जातो, तो समजत नाही. म्हणून आपण परमार्थामध्ये चालताना निरपेक्षपणे प्रत्येक पाऊल सावधपणे उचलत उचलत आपल्या जीवनाचं सार्थक आपणच करावं लागतं. यासाठी आपल्याला सुबुद्धी वापरावी लागते. जर आपल्या मनामध्ये दुर्बुद्धी आली तर आपलं पाऊल चुकीच्या ठिकाणी जाऊ शकतं. जगद्गुरु तुकोबारायांनी एका अभंगामध्ये सांगितले, दुर्बुद्धी ते मना कधी नुपजो नारायण. म्हणजे तुकोबाराय भगवंताला विनंती करतायत की भगवंता माझ्या मनामध्ये कधीही दुर्बुद्धी निर्माण होऊच देऊ नको, अशी प्रार्थना या अभंगातून करतात. मग आपणही तोच अभंगाचं चरण जर मनामध्ये आणलं परत तर आपल्यातही बुद्धीमध्ये हळूहळू पालट होईल आणि त्या ईश्वराचा अनुभव आपल्याला येईल. मग हा अनुभव आपल्याला जर घ्यायचा असेल तर त्या परमार्थाची तातडी आपल्याकडनं तेवढ्याच तातडीने झाली पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण सांगितलं की उद्यावर ढकलणं परमार्थामध्ये चुकीचं ठरू शकतं. म्हणून ज्या ज्या क्षणाला समजलं त्या त्या क्षणाला परमार्थाच्या मार्गावर वाटचाल करा. याच्यामध्ये भाग असतो, जर कमी वयामध्ये परमार्थात पाऊल ठेवलं तर एकाच जन्मामध्ये तुम्ही ईश्वरापर्यंत पोहोचू शकता. मध्यम वयामध्ये जर परमेश्वराकडे वळण्याची इच्छा झाली तर परमेश्वर तुम्हाला बऱ्याच काठापर्यंत नेऊ शकतो. फक्त तुमची तळमळ, श्रद्धा, भाव किती आहे हे परमेश्वर बघत असतो. आणि एवढे करून आपल्याला आयुष्याच्या शेवटच्या क्षणातही उपरती झाली तरी परमेश्वर तुमच्यासाठी सोय करून ठेवतो की अरे उशिरा का होईना पण याला जाणीव झाली, माझ्याकडे आलं पाहिजे. तर ती जाणीव सुद्धा जर आपण एकनिष्ठपणे पाळली तर तिथेही परमेश्वर आपल्याला आपलंसं करून घेतो. मग हे सगळं समजून आपण घेतोय कशासाठी हे समजलं बघितलं तर जगद्गुरु तुकोबाराय शेवटच्या चरणामध्ये आपल्याला सांगतात की तुका म्हणे यह लोकीचे व्यवहारे नये डोळे धुरे भरुनी राहो. आता हे चरण आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. मग या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला सांगतात की यह लोकाच्या व्यवहारामध्ये.